Wardha जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीन पीक रोगांच्या प्रादुर्भावाने धोक्यात आला आहे. तोंडाशी आलेला घास हिरावला जाण्याची स्थिती निर्माण झाल्याने शेतकरी काळजीत सापडला आहे. Wardha जिल्ह्याच्या मोरांगणा खरांगणा येथील गजानन वाघमारे यांनी पाच एकरात सोयाबीनची लागवड केली. सोयाबीन वाढलं देखील, पण अचानक सोयाबीनची झाडं पिवळी पडून वाढू लागली. फवारणी करूनही प्रादुर्भाव थांबला नाही. त्यांना उत्पन्न होण्याची आशा मावळली असून केलेला खर्च निघण्याची शक्यताही नाही. त्यामुळे त्यांच्यापुढे मोठा प्रश्न निर्माण झालाय. अशीच परिस्थिती अनेक शेतकऱ्यांची आहे. शेंगा लागण्याच्या वेळेतच झाडे वाढू लागली. लागवडीपासूनचा अख्खा खर्च पाण्यात जाण्याची वेळ आली आहे. अनेकांच्या शेतातील बिकट परिस्थितीने उत्पादनात घट होण्याची परिस्थिती आहे. काहींच्या शेतात तर सोयाबीनची झाडे वाढल्याने विदारक परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकारने याबाबत लक्ष देण्याची गरज व्यक्त होत आहे.
मी गजानन शालिकराव वाघमारे, मोरांगणा गावाचा रहिवासी असून मी मोरांगणा शेतकरी आहे. मी माझा पाच एकरामध्ये सोयाबीनचा पेरणी होती. मी सोयाबीन पेरली आणि त्याला सोयाबीनचे बीज प्रक्रिया सर्व परी केल्या आणि त्याचे सगळे डवरणी, निंदणी, खताचे सगळे डोस देऊन आतापर्यंत आलेल्या सोयाबीन आठ दिवसाच्या आधी पिवळे पडण्याचे लक्षणं दिसले. फवारणी सांगू ते फवारणी पिवळे पडण्याचे लक्षणं दिसून मी पहिले दोन केल्याच होत्या चांगला प्लाट असताना. आता पण मी एक फवारणी केली पिवळेपण दिसल्यानंतर, पण तरी तो थांबलेला नाही आणि सर्व पण पिवळं पण मला उत्पन्न माझं अपेक्षित होतं की चाळीस क्विंटल पस्तीस क्विंटल व्हावं असं माझं पूर्ण अशा परीचं सोयाबीन होतं. तर आता कोणतंही सोयाबीन माझं शिल्लक राहिलेलं नाही, सगळं पिवळं पण येऊन मेलेलं दिसतात. याबद्दल आम्हाला तातडीने सर्वेक्षण करून आणि नुकसान भरपाई देण्यात यावी.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.